तर गाईज आपण आलेलो आहे आणि ही बोट आहे, ही बोट बघायला आम्ही आलेलो. आणि जोरात वारा सुटला आहे, हे बघा स्पीड बघा काय ते वाऱ्याची.
हे आहे भारंगीचा पाला आणि ही आहे फुलं भारंगीची. ह्याची पण भाजी करतात आणि ह्याची पण भाजी करतात.
तर मी आता कुठल्या कुठल्या अजून आपण भाज्या काढणार आहे
भारंगी,
आणि
टाकळा.
तर भारंगी, टाकळा आणि काटलं.
काटलं ना, काटलं.
So hey guys, good morning, welcome back to the new vlog. माझं नाव स्वरूप कुवार. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 10. तर आता आपण रेडी वगैरे झालो आहे. तर पहिला आपण जाणार आहे आपल्या बागेत, कारण खूप दिवस आपल्या बागेत काम चालू होतं, तर आपण काय गेलो नाही बघायला. तर आता आपण जाणार आहे. तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर चला आता जाऊया आपल्या बागेत. तर आज वातावरण पण खूप चांगलं आहे. सकाळपासून पाऊस होता पडत, पण आता जरा थांबला आहे, जरा काळोख केलं नाही पावसात. तर चला आता जाऊ आपण. तर इथे काही भाज्या वगैरे लावल्या नाही आहेत. आता पाऊस असल्यामुळे भाज्या चांगल्या होत्या, त्यामुळे लावल्या नाही आहेत. पालाभाजी वगैरे आहे आणि इथे झेंडूची झाडं आहेत आणि खाली पण असं काय काय लावलेलं आहे. तर चला जाऊया आपल्या बागेत, काय काय आहे ते बघूया आता. तर गाईज मी खूप दिवस काय बागेत आलो नव्हतो, त्यामुळे रान पण खूप वाढलं आहे. आता खूप काम आहे आता बागेत, रान वगैरे साफ करायचं आहे, त्यामुळे आता जरा जास्त काम करायला लागणार आहे. आंब्याचा सीझन चालू होईल थोड्या महिन्यातच, त्यासाठी तयारी आत्तापासून करायला लागेल. तर गाईज तुम्हाला इथे दिसत असेल की रान किती वाढलं इथे. रान तर खूप वाढलं आहे, बापरे. आता सगळं साफ करताना ते खूप हालत होणार आहे. हे बघा किती रान वाढलं आहे ते. ते आता सगळं नोव्हेंबर डिसेंबरला साफ करायला सुरुवात होईल. आता काय पावसात आम्ही साफ करणार नाही, कारण ते आत्ता साफ केलं तर परत येईल थोड्या महिन्यात, त्यामुळे नंतरच साफ करू. तर गाईज आपल्या बागेत आंब्याची, काजूची आणि फणसाची आणि अजून अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. त्यामुळे आपल्या बागेत सगळं काय काय होतं, म्हणजे एकच फळ नाही होत, एकच फळाचं उत्पादन नाही आपल्याकडे. आपल्याकडे काजू, आंबा, फणस आणि चिकू वगैरे पण आहेत लावलेले. तर पप्पाने वगैरे लावलेले आहेत नवीन नवीन झाडं.
तर गाईज एकदा आपण पूर्ण बागेची टूर करू, म्हणजे जेव्हा बाग साफ करू तेव्हा आपण पूर्ण बाग दाखवू, म्हणजे किती आपले कलमं आहेत, किती झाडं आहेत ते आपण सगळं दाखवू. पण सगळे बाग साफ केल्यानंतर दाखवू. आता रान वाढले असल्यामुळे काय दाखवता येणार नाही, कारण रान खूप वाढले. हे बघा इथे कलमांना खत पण घातलेलं आहे आता. हे बघा हे साईडने दिसतंय ना, ते आंब्याला खत घातलेलं आहे. त्यांना खत घातल्यामुळे आंबे चांगले लागतात. हे आपण झाडाला आहे बघा, इकडे पण आहे. हा आहे खोपटा, इथे आम्ही सामान वगैरे ठेवतो. तर आता पेंडा ठेवलेला आहे झाकून, पण तो थोडा भिजला आहे असं वाटतंय, कारण पावसात भिजला. ह्या साईडने बघूया, पेट्या भरताना पेंडा लागतो, तो पेंडा इथे ठेवलेला आहे.
A few moments later.
तर गाईज आता आलोय आपण भैरीच्या मंदिरात. तर पहिला आधी दर्शन वगैरे घेऊ, मग जाऊ फिरायला वगैरे. तर जाऊया आता मंदिरात.
A few moments later.
तर गाईज आता आलोय आपण मिऱ्यावर आणि इकडे समुद्र बघा मस्त खवळला आहे. तर आपण जाणार आता बोट बघायला. तर सुफियान आलाय, तर सॅम वगैरे पण येत आहेत, ते नंतर येणार आहेत. तर आम्ही पुढे आलोय दोघं. तर गाईज आपण आलेलो आहे आणि ही बोट आहे, ही बोट बघायला आम्ही आलेलो. खूप मोठी आहे बोट. तर गाईज आम्ही इकडे मिऱ्यावर आलेलो, तर समुद्र बघायला वादळ आले इकडे बघा, आणि जोरात वारा सुटलाय. हे बघा स्पीड बघा काय ती वाऱ्याची, वादळ आले काय जोरात. आम्हाला एकतर इथे वाऱ्यामुळे असं हे व्हायला होतंय, म्हणजे भरपूर स्पीड आहे.
A few moments later.
तर काही संध्याकाळच्या वाजलेत 5 आणि आपण देवळातनं आणि फिरून पण आलेलो आहे. तर आत्ता आलेलो आपण पावसाळ्यातल्या रानभाज्या काढायला. तर माझ्यासोबत मम्मी आणि आत्ते पण आहेत. तर आपण आता जाणार आहे रानभाज्या काढायला. तर मम्मी आणि आत्ते पुढे गेलेत, तर चला आपण पण जाऊया.
तर मम्मी इथे खाली गेले आणि आत्ता इथे अळू काढते आहे आणि आम्ही अजून 2-3 प्रकारच्या भाज्या काढणार आहेत. तर पहिले आम्ही आता अळू काढू.
तर हा बघा, हा आहे अळू. तो उद्या नागपंचमी असल्यामुळे आम्ही हा उद्या काढला नाही उद्यासाठी.
तर आत्तेने काढलं नाही आणि मम्मी इकडे खाली गेले. मम्मी वरती आहे
हाय काय खाली हाय.
आणि आता आम्ही वरती जाणार आहे, वरती सड्यावर जाणार आहे. तिकडे रानभाज्या भरपूर भेटतात, तिकडे आम्ही जाणार आहे आता. तर गाईज आता एकदम काळोख केलं नाही पावसान, तर खूप जोरात पाऊस येणार आहे असं वाटतंय. तर आम्हाला काय भाज्या आता भेटतील असं वाटत नाही, तरी बघूया आपण. जोरात पाऊस नाही आला तर आपल्याला भेटतील. तर आपण जाऊ वरती सड्यावर. तर आता छत्री वगैरे आणलेली आहे नशीब. तर आता मम्मीनी खाली जात आहेत, तिकडे खालच्या साईडला पण अळू आहे, तिकडे थोडासा काढतील. आणि पाऊस जोरात आला आहे. तर तुम्ही आपला आजचा ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर जाऊ पुढे आपण, बघू आता कुठे काढायचं इथे अळू, नंतर सड्यावर जायचं. तर गाईज बघा पाऊस, वारा बघा काय तो जोरात वारा सुटलाय. ओ भाई किती पाऊस.
अरे बाबा!
तर गाईज आपण अळू वगैरे काढून झालाय आता. तर आपण आता चाललोय सड्यावर, सड्यावरच्या रानभाज्या काढायला जाणार आहे. तर आता जरा पाऊस आलेला जोरात, तर आम्ही थांबलेलो. तर मम्मी पण आहे, मम्मी पण आपल्या ब्लॉगमध्ये आहे <laughs> आणि आत्ते पुढे जाते. तर आम्ही आता जाऊ. तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.
त्याला घे
तर कुठल्या कुठल्या भाज्या आता काढू ते आता समजेल तुम्हाला पुढे.
आपल्याच्या इथे
तर आत्ते इथे भारंगीची भाजी काढते. तर गाईज बघा ही आहे भारंगीची भाजी. तर याची फुलं वगैरे काढू आता आणि पानं. आमच्याकडच्या लोकांचे सगळे फेवरेट भाज्या आहेत.
करवंदाच्या झाडाला फुलं कशी काय?
आणि ते करवंदाचं झाड आहे. तर आपण अजून पुढे पुढे जाणार आहे.
हे आहे भारंगीचा पाला आणि ही आहे फुलं भारंगीची. ह्याची पण भाजी करतात आणि ह्याची पण भाजी करतात आणि ती चांगली लागतात, जरा कडू आहे पण छान लागते.
तर आत्तेन आपल्याला या भाजीची माहिती सांगितलं नाही, भारंगीची भाजी आहे ही. आणि मम्मी पण सांगत होती. तर मम्मी आता कुठल्या कुठल्या अजून आपण भाज्या काढणार आहे?
भारंगी,
आणि
टाकला
टाकळा,
तर भारंगी, टाकळा आणि काटलं, काटलं पण
काटलं ना, काटलं
काय ते आम्ही.
अजून काय भेटेल ते आम्ही आणू. तर इकडे या साईडला पुढे जायचंय. कशाला लागतं?
तर हे गाईज, हे उद्या नागपंचमी आहे, त्या नागपंचमी पूजायला हे लागतं,
तिरडा.
तिरडा लागतो हा,
तिरडा.
तर तो पण काढू आता थोड्या वेळाने. तर गाईज आता जाताना आम्हाला इथे काचेच्या बाटल्या फोडलेल्या दिसल्यात. तर आमच्याकडे जे लोक येतात इकडे, म्हणजे पार्टी बिर्टी एन्जॉय करण्यासाठी इकडे येतात, पण काचेच्या बॉटल इकडे फेकून देतात. पण ते तुम्ही असं करू नका, कारण आमच्याकडचे लोक पण इकडे फिरायला वगैरे कामासाठी येतात वरती. तर हे बघा इकडे भरपूर अशा बाटल्या वगैरे टाकलेल्या आहेत. तर तुम्ही एन्जॉय करा इकडे, पण असं बाटल्या वगैरे फोडून टाकू नका, कारण आमच्याकडचे लोक इकडनं जातात, त्यामुळे प्लीज जरा असं काय करू नका. तर आम्ही आता भारंगीची आणि टाकळ्याची भाजी काढलेली आहे. आता ती काटलाची भाजी दुसरी असते ती शोधतोय, पण ती भेटत नाही आहे. तरी बघू इकडे भेटेल कुठेतरी, शोधकाम चालू आहे यांचं. तर हे नागपंचमीला इथे आत्ते फुलं काढते आहे.
तिथे तिथे भरपूर आहे तिथे.
हे तेरड्याचं झाड आहे आणि सोनतळ सूर्यफुलासारखं आहे छोटंसं. तर मम्मीन पण भरपूर भाज्या शोधल्या नाहीत, दोन तीन भाज्या मम्मीन शोधल्या नाहीत.
मी कुठे शोधलं?
<laughs> शोधल्याच ना, तर आत्ते शोधते आहे. तर आपल्या भाज्या वगैरे काढून झाल्या आहेत. हे पिशवीत सगळ्या भाज्याच आहेत खाली आणि वरती फुलं आहेत ती उद्या नागपंचमीसाठी आहेत. तर आता थोडीशीच भाज्या बाकी आहेत, तर बाकीच्या काढून झाल्या आहेत.
त्याला सोनतळ.
तर गाईज ही इथे फुलं होती, रानफुलं, ती आपण मम्मीला द्यावी आता. मम्मी ये घे, मम्मीला फुलं भरपूर आवडतात. <laughs>
A few moments later.
तर आता आपण आलेलो आहे बागेत आपल्या, तर काटलं शोधायला आलोय. तर पप्पा बोललेले ना तर इथे भेटतील, तर आता बघूया. तरी जरा रान वाढलंय, त्यामुळे जरा नीट शोधायला लागणार आहे, कारण साप बी बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे नीट शोधू आता. ते त्या साईडला आहेत बोललेले. सावकाश. हा बघा, हा काटलाचा वेल आहे. तर इथे छोटी छोटी काटलं आहेत, तर मोठे पण असतील कुठेतरी, तर बघू.
तिथे
हा बघा, हा एक काटूल भेटला आहे. हा बघा, असे असतील अजून इथे, तर शोधायला लागतात ते. तर आपल्याला 4 काटलं भेटलेत आणि अर्धी पप्पांनी नेलं नाही होती घरी थोडीशी. तर ही एक आपल्याला भाजी आता झाली.
त्याच्या हे बघ,
तरी इथे भाज्या, इथे भेंड्याचे पण झाडं लावलेले आहेत मम्मीन.
भेंड्याची लावलेली आहेत, पण त्याला गोगल गाय सगळी पानं खाऊन टाकतात.
तर गाईज आपल्या रानभाज्या वगैरे भेटल्यात, तर आता आपण काढून वगैरे आणलेल्या आहेत त्या. तर आता आपण चाललोय घरी. तर आपण ह्या ब्लॉगचा एंड इथेच करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for the watching, bye.